चोवीस डिसेंबरची मुदत एका तासानंही वाढवून देणार नसल्याची भूमिका मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीमध्ये घेतली आहे. आणि अंतरवाली सराटीमध्ये सुरू असलेल्या बैठकीदरम्यान त्यांनी ही भूमिका स्पष्ट केली आहे. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी मुदत वाढवून देण्याबाबत काल विनंती केली होती, मात्र सरकारची ही विनंती जरांगेंनी धुडकावून लावली आहे. त्याचप्रमाणे मराठा आरक्षणाचा कायदा पारित करा आणि दुसरीकडे कुणबी नोंदी शोधण्याचं काम सुरूच ठेवा अशी मागणीही जरांगे पाटलांनी केली आहे.
चोवीस डिसेंबर पर्यंत ते शंभर टक्के मराठ्यांना आरक्षण देतील याच्यात आत्ताही मराठ्यांना शंका नाही. परंतु आम्ही का सावध राहू नये म्हणून ही बैठक, का सावध राहू नये म्हणून बैठक आहे. सतरा तारखेला बैठक घेतली याचा अर्थ असा नाही की चोवीस डिसेंबर पर्यंत तुम्हाला दिलेला वेळ आम्ही कमी केला याचा अर्थ अजिबात नाही. मराठ्यांनी एकदा शब्द दिला की मराठी मागे घेत नाही. चोवीस डिसेंबर पर्यंत तुम्हाला वेळ दिलेला आहे तो तुमच्यासाठी फायनल आहे. ज्या नोंदी सापडल्या त्यांना सगळ्यांना तात्काळ प्रमाणपत्र द्या. काही द्यायचे थांबवले तास आमच्या कानावर आहे. आजच्या बैठकीच्या माध्यमातून पहिली मागणी, ज्या नोंदी सापडल्यात त्यांना सगळ्यांना प्रमाणपत्र तातडीनं द्या, तात्काळ लगेच.
तर या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी समोर येते. मराठा समाजाला विचारून निर्णय घेणार असल्याचं जरांगे पाटलांनी म्हटलंय. तेवीस डिसेंबरला आंदोलनाची पुढची दिशा देखील जाहीर करणार असल्याचं महत्त्वाचं विधान त्यांनी केलंय. एकट्याला खुश करण्यासाठी सरकारनं काहीही करू नये असं देखील जरांगे पाटील म्हणाले. या क्षणाची महत्त्वाची अपडेट, चोवीस डिसेंबरची मुदत एका तासानंही वाढवून देणार नाही अशी भूमिका मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी घेतली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तेवीस डिसेंबरला पुढची भूमिका मी समोर आणणार आहे असं देखील विधान त्यांनी केलंय.
तर त्याबद्दल स्वागत आहे मराठा समाजाकडून की ते चर्चा कालपासून करायला लागले. चोवीस डिसेंबर पर्यंत चर्चा होणार, ते ज्या ज्या वेळेस वेळ येणार त्या त्यावेळेस चर्चा होणार, मराठा समाजही करणार, आरक्षण देतील ह्या भावनेतून आम्ही करणार. त्यांनी उद्या काहीही उत्तर दिलं तरीही चोवीस पर्यंत चर्चा होणार, मराठा नाराज नाही होणार. पण चोवीस पर्यंत आरक्षण नाही दिलं तर तेवीस ला मात्र पुढच्या आंदोलनाची घोषणा होणार. याच्यावर एक मतानं या राज्यातल्या मराठ्यांनी ठरवलेलं आहे. आज करण्याच्या ऐवजी आम्ही तेवीस ला करतो.
आई भवानीचा गजर म्हणजे.
Zee चोवीस तास.